आज मी भारत आणि पाकिस्तान मॅच BCCIने हे राबवलेलं आहे, ह्याचा मी पहिल्यांदा निषेध करतो. सिंदूर ऑपरेशन ताजा असताना माझ्या भगिनीने विधवा झालेले आहेत, तरीसुद्धा हा मॅच खेळवला जात आहे. मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, 1986ला श्रीलंके आशिया कप भरले होते, त्यावेळी बहिष्कार घातले होते भारताने. 1990ला पाकिस्तानाने आशिया कप भरले होते, तर भारताने खेळ होता. तर आज आपण BCCI ही एवढी मोठी क्रिकेट मजबूत असताना काय गरज होती त्यांना खेळण्यासाठी? मी सरकारला एवढं सांगू इच्छितो, हे बघा, पानी और खून एक बार नहीं है तो क्रिकेट और खून एक बार कैसा हो सकता है? ऐसा मैं सवाल पूछता हूँ सरकार को. आज बाळासाहेब राहिले असते तर यांची हिंमत झाली नसती. पण मी आठवण करून सांगतो आपल्या माध्यमातून, 1992ला केंद्रातही काँग्रेस सरकार होतं आणि महाराष्ट्रातही केंद्र सरकार काँग्रेसचं होतं. त्यावेळीसुद्धा वानखेडे स्टेडियम पाकिस्तान दौरा करत असताना उधळून टाकली. ह्यांची हिंमत आज जी झाली तो कारण काय? पैसा आहे का का देश महत्त्व आहे, हा मला प्रश्न पडतो. मी मोदी साहेबांना यापुढे मी एवढं सांगू इच्छितो, मोदी साहेब हे आपले महाभगिनी आहेत, ह्यांची आपण संरक्षण करणं हे आपलं काम आहे. ही महिला आपली सख्खी बहीण राहिली असती तर आपण काय केलं असतं? मी एवढं आवाहन करतो, यापुढे मॅच आम्ही महाराष्ट्रात होऊ देणार नाही. ही
आज काय आंदोलन केलंय तुम्ही? आज आंदोलन कुठलं केलेलं आहे?
आज मी ह्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या शिवसेना पक्षाच्या वतीने आमच्या उद्धव साहेबांनी आदेश दिलेला आहे की मी आज सकाळी 6 वाजल्यापासून ते मॅच संपस्तर अन्नत्याग केलेला आहे, अन्नत्याग केलेला आहे. पण एवढ्यावरच नाही, जर पुढे कधी मॅचेस झाले तर त्याचा शिवसेना स्टाईलनेच आम्ही आंदोलन करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.